श्रीमान योगी भाग 15वा. आपण ऐकत आहात शिवभारत. मासाहेब शिवाजीराजे महालात प्रवेश करीत म्हणाले, आम्ही पहाटे रोहिडेश्वराच्या दर्शनाला जाणार आहे. संध्याकाळ होत आली होती. जिजाऊ साहेबा म्हणाले, राजे अहो संध्याकाळ होत आली, सकाळी तरी सांगायचं नाही. न्याहारी करायची केव्हा? 2 प्रहरीचं ठरलं आमचं. दादोजी येत आहेत का? नाही. मग बाजी, येसाजी, चिमणाजी, बालाजी हे सारे आहेत. पंतांना सांगितलं का? हो. जा म्हणाले. ठीक आहे, येणार केव्हा? परवा येऊ. मुक्काम नाचणीलाच करणार. बाजीचं घर आहे तिथं, त्यांच्या घरी राहणार. मग त्यात काय बिघडलं? त्यासाठी म्हणत नाही मी, पण राजे गरिबांचं घर, राजा घरी आला तर पार धुवून जातं तुमचे लोक असोपत. मग नाचणीला स्वार सोडू, वर्दी देऊ. तोही गावाला भुर्दंडच ना. मग काळजी करू नका राजे, तुम्ही जरूर बाजीकडे उतरा, पण स्वरांचा शिदा आताच रवाना करा. मी काढून द्यायला सांगते. स्वरांना रांधून घ्यायला सांगा. शिवबा आनंदाने बाहेर गेले. आळंदी, जेजुरी यासारखे ठिकाणी फिरायला राजांना फार आवडे. त्यातच रोहिडेश्वराची भर पडली होती. डोंगराच्या उंच माथ्यावर दाट जंगलात हे शंकराचं मंदिर होतं. निसर्गाने नटलेल्या त्या मुलखाने शिवाजीराजांच्या मनात ओढ निर्माण केली होती. रोहिडेश्वराच्या अनेक वेळच्या दर्शनात दादाजी नरसप्रभू गुप्ते यासारखी मंडळी जिव्हाळ्याची बनली होती. भर दुपारची वेळ असूनही रोहिडेश्वर कसा शांत होता. गार वारा अंगात चैतन्य आणत होता. समोर पसरलेला मावळ विलोभनीय वाटत होता. शंभूचं दर्शन घेऊन सारे देवासमोर बसले होते. राजे काही बोलत नव्हते. चिमणाजी नरेकर म्हणाल, राज आज आपण बोलत नाही. काय बोलू चिमणाजी, नुसतं नावाचं राजे, पण मरवणाऱ्यांना काही बोलता येत नाही, चालता येत नाही. कोण नावाचं राज? आम्ही. दुसरं कोण? पहा गुप्ते, सारा मुलूक कसा बेहोश पडल्यासारखा वाटतो. पूर्वी निजामशाही, आता आदिलशाही, व मुलकात काही बदल नाही. शाही फौजा आल्या, त्यांनी मुलूक लुटायचे, आपण भरणा करायचा, किल्लेदारांनी त्याला हातभार लावायचा, आणि लोक तरी किती निर्लज्ज, हे सारं सहन करतात. बेचिराग झालेली गावं तिथंच उठवतात. बायका पोरी पळून नेल्या तरी काही परिणाम नाही. राज, ही कोणाला हौस आहे का? येसाजी म्हणाले.
परजा म्हणजे मेंढरागत धनगर नाही, अशीच रानोमाळी फिरायची. येसाजी, मावळे हाडाची ताकद मला माहीत आहे. साध्या काठीनं लांडगा झोपिणारे मावळे जर एक होतील तर? तर काय राजे? तर काय सांगू? राजांची छाती रोंदावली. तर आमच्या दैवतांना असं डोंगर कपारी दडावं लागणार नाही. बाया बापड्यांना मोकळं वावरायला अशी भीती वाटायची नाही. लोक कोण, राज्य कोणाचं? पण हे जमणार कसं? न जमायला काय झालं? हे जागीरदार, देशमुख, पाटील, कुलकर्णी एक झालं तर केवढी प्रचंड ताकद वाढेल. विजापूरची ताकद कमी आहे होय? बाळाजीनं शंका काढली. आहे ना, आम्ही बघून आलोय ती उंटावरून शेळी हाकणारी जात बादशाची. बाळाजी, रामाजवळ कोणाचं सैन्य होतं? रावण तपस्वी होता, योग सामर्थ्यवान, सिद्ध होता. त्याचा पराभव झाला तो कशानं? माकडांच्या मदतीनं राक्षसांचा पराभव. तो बळाच्या जोरावर नव्हता, निष्ठेवर होता. बाळाजी, आमच्याजवळ कमी आहे ती निष्ठा, बळाला तोटा नाही. बोल राजा. शिवान म्हणाला, कानाला गोड वाटते बघा ह. राजा हसलं. शिवाना, अरे सारे कीर्तनकार देवाचा पत्ता ठाव ठिकाणा सांगतात, म्हणून कोणाला देव सापडतो का रे? अरे कीर्तन ऐकून देव सापडत नाही, आम्हासनी सापडलाय. शिवाना म्हणाला, कुठं आहे? अरे तूच आमचा देव. शिवाना म्हणाला, अरे खोळा हा शिवाना, बोलून देव होत नसतात. मग काय करायचं? अरे सांग, अरे तू हाक दिलीस तर सारा मावळ उठल. तुझं नाव मावळातल्या बाया बापड्यांच्या तोंडात बसलंय. देसाई, देशमुख, देशपांडे तुझ्या वाड्याचा उंबरठा झिजवत्यात, ते काय उगीच का? अरे तसं नसतं तर राजाच्या पाटलाचं हातपाय तोडलंस तवा गप बसली नसती सारी. अरे राज तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसले. राज उठत म्हणाले, चाल शिवाना, विचारांनी डोकं फिरायची पाळी आली. शंकराला दंडवत घालू, त्याला सांगू, त्याच्या मनात असेल तर सारं होऊन जाईल. नाचणीला येसाजी वाट पाहत बसे. नाचणी चिमुकलं. 150-200 वस्तीचं गाव, डोंगराच्या कुशीत वसलेलं सारं गाव राजांची वाट पाहत होतं. घोड्यांच्या टापानी एवढंसं गाव भरून गेलं. येसाजीची छाती अभिमानाने फुलून गेली. गावचं पाटील म्हणालं, राज, येसाजीच्या पुण्याईनं आपले पाय गावाला लागले, वाड्यात चलावं का? येसाजी आम्हाला घराबाहेर काढणार काय? तसं कसं होईल? पाटील, आम्ही या खेपेला येसाजीचे पाहुणे, पुढच्या खेपेला तुमच्याकडे येऊ. कट्ट्यावर बसले. येसाजीची आई बायको बाहेर आली. राजा उठलं, त्यांनी हात जोडलं.
येसाजीच्या आईने पाय धरताच ते वाकले. म्हातारीला उठीत ते म्हणाल, आई, येसाजी सुद्धा माझ्याहून मोठा, तुम्ही त्याची आई. जसा येसाजी तसा मी, तुम्ही आशीर्वाद द्यायचे. राजा परत बसलं. सारा गाव गोळा झाला. पीक पाणी, अडीअडचणी साऱ्या गोष्टी सांगितल्या जात होत्या. येसाजीचं सख्य पाहून लोकांची भीड चेपली होती आणि त्या सरेकनं राजांना ते भेटत होते. त्याचवेळी हवालदार येऊन मुजरा करून उभा राहिला. राजांनी विचारलं, सारी सोय लावली ना जी? वैरणकांडी, दाना गोटा कशाची तस्ती गावाला लावू देऊ नका. तक्रार आली तर मुलाहिजा राखला जाणार नाही. राजं, गाव तुमचं, शिधापाणी आणलासा, गावाला तुमचा बोजा वाटला असता होय? तसं नाही पाटील, आम्ही येसाजीचं पाहुणं आहोत म्हणून आमच्या असोपथकाचा भार येसाजीवर टाकणं खरं नाही. महासाहेबांनी आम्हाला सांगितलं आहे, राजानं वाटेतल्या तुळशीचं पान देखील तोडताना दक्षता घ्यावी, नाहीतर राजानं पानं तोडली, मागच्या दळाच्या हातात तुळसही उरत नाही. बरं आठवलं बघा. अरे कोण आहे? मनूला बोलवा बघू. राजा पाहत होतं. एक 12-13 वर्षाचं रेखीव कोकणी सौंदर्यानं नटलेली मुलगी राजांच्या पाया पडली. कोण ही? हिचं नाव मनोहरी महाराज. मनोहरी नाव वेगळंच वाटतं. मनोहर मनसंतोष गडाची, गडाचंच नाव ठेवलं तिचं. ती काल आली का? गडकरी मुसलमान, त्याची नजर पडली पोरीवर. पोरगी अनाथ. गडकऱ्यानं जनानखान्यात पाठवण्याचा हुकूम केला. रातोरात गावात तिला इकडं पाठवली. मी म्हटलं राजा येणारच, त्याच्यावर ही जिम्मेदारी सोपवावी. राजा हसले, ते म्हणाले, पाटील, याचा निर्णय आम्ही लावू शकत नाही. तुम्ही महासाहेबांच्याकडे हिला घेऊन या. महासाहेब सारं पाहतील. हिंदूंची पोर अनाथ झाली म्हणून ती जनानखान्यात जाईल असं आता व्हायचं नाही, तसं करतो. पाटील म्हणाला. रात्री जेवण झाल्यावर सारे बाहेरच्या कट्ट्यावर बसलो. रात्र अंधारी होती. गावच्या उजव्या हाताला असं पथकांनी शेकोटे पेटवले होते. हवेतला गारवा जाणवत होता. रात्री बराच वेळ शिवाजीराजे अंथरुणावरती जागे होते. भल्या पहाटे शिवबांनी नाचणीचा निरोप घेतला. पुण्याकडे घोडदौड चालली होती. पक्ष्यांच्या थव्यावर शिवाजीराजांचा जथा टापांचा आवाज करीत कूच करीत होता. पहाटेला रस्त्यावर चरायला बाहेर पडलेल्या रान कोंबड्या फडफडत होत्या. एखादं सांबर भरकन आडवे जात होतं. कौतुकाने शिवाजीराजे सारं निसर्ग सौंदर्य पाहत होते. सूर्य उगवला. उन्हा डोंगरावर आली. डोंगराच्या वळणावर रस्ता सोडून आत गाव वसलं होतं. झोपड्यांनी सजलेलं सह्याद्रीच्या कुशीतले एक घरटं. गावाच्या वर डोंगरकडेला माणसं गोळा झाली. राजांनी हात उंचावला. असं पथक थांबलं. बाजी, गावचे लोक सकाळच्या वेळी डोंगरकडेला का? बाजीनं पाहिले. ते म्हणाला, कोणीतरी गेलं असेल. तसं वाटत नाही मला. अनेक लोक बोडके आहेत. चला पाहू. टापांच्या आवाजाने आधी सावध माणसं असं पथक येताना पाहून भयभीत झालं. काही पांगले. गावाला वळसा घालून घोडीजवळ गेली. राजे पायउतार झाले. लोक पाया पडत होते, वाढ देत होते. लोकांच्या मध्ये गाय पडली होती. तिच्या भोवती सारे गोळा झाले होते. राजांनी विचारलं, काय झालं? मेलेल्या गायीवरून हात फिरवीत बसलेल्या म्हाताऱ्याने नजर वर केली. आसरो पुसीत तो म्हणाला, राजा, अरे माझ्या गाय वाघानं मारली रे. काल रात्री घरला आली नाही, आज हुडकून आणली आणि वाघ त्यो हैराणातच राजा, त्यो त्याला बाहेर कोण काढणार? जलम फुकट. आमचा राजा अरब आशियाचे लोक येऊन पिकं नेतात आणि रानचं राजा येऊन जनावर नेतात. माणसानं जगाव कसं? महिन्यात तिसरं जनावर आहे. वाघ कुठं आहे? हाय की घडीत समद्यासनी दिसतोया, सोकवलाय तो. रान सोडून हल्लल कशाला? बाजी इसाजी दोघं पुढे झाले. हाका काढून शिकार करूया. आमची बंदूक आहे, कसं करूया की. गोहत्या करणाऱ्या वाघाला सोडणं हा क्षत्रिय धर्म नव्हे, बाळाजी नरेकर म्हणाले. शिवाजीराजे शिकार करणार म्हटल्याबरोबर त्या चिमण्या गावात एकच उत्साह संचारला. त्या खरीच अस्व पथकाचे लोक होते. घोडीमधून सारे एकत्र झाले. वाघाच्या ठिकाणाची माहिती काढली गेली. त्याच्या वळणाचा अंदाज घेतला. रानचे माहितकार हुडकून हाकेकऱ्यांच्या बरोबर दिले. वाघाची जागा होती तेथपासून खालीपर्यंत एक मोठी उतरंडीची घळ होती. तिच्या खाली रान पातळ होतं. मोठा माळ लागला होता आणि त्या रानाच्या जागेवर शिकारी बसायचे ठरले. राजांनी साऱ्यांना सांगितलं, बार झाला की हाकेकरांनी झाडांचा आश्रय घ्यावा. दुचारी होईपर्यंत कोणी उतरू नका. हाकेकारी जंगलात गेले. राजांनी आपला भाला, तलवार, कट्यार सर्व हातारे पाहून घेतली आणि ते शिकारीच्या जागेकडे जाण्यासाठी वळले. बरोबर बाजी, येसाजी, बाळाजी, चिमणाजी वगैरे साथीदार होते. शिकारीची जागा आली. रानाचा अंदाज घेऊन एका मोठ्या जाळीचा आडोसा निवडण्यात आला. बंदूक ठसली जात होती. बंदूक तयार झाली. सारे हाक्याची वाट पाहत होते. जंगलावर निस्तब्ध शांतता होती. कुठेच कसला आवाज येत नव्हता. ऊन चढत होती. एकदम डोंगराच्या वर हाका सुरू झाल्या. भांड्यांचे आवाज आरडाओरड करीत हाका डोंगरावरून उतरत होते. सावधगिरीने पुढे सरकत होता. पक्ष्यांचे थवे आकाशात बिरबिरले. माकडांचा चित्कार झाला. हाका सुरू होऊन थोडा वेळ झाला तोच बकरांचे टोळके वायुवेगाने खाली उतरले. राजांना डावी घालून दिसेनासे झाले. राजांच्या चेहऱ्यावर स्मित झळकलं. बाजीची मूठ पल्लेदार भाल्यावर आवळली गेली. आपले भाले सरसावून सारे रानाकडे पाहत होते. रानाच्या वर खसफस वाढली. बाजीनं बोट दाखवलं. जाळीतून राजांनी पाहिलं. श्वास रोखले गेले आणि समोरच्या रानातून डुकरांचा कळप बाहेर पडला. अंगावर ताट केस फुललेले, परतलेल्या सुळ्यांनी भेसूर दिसणारी ती जनावरं होंदळत जवळून गेली.
शिकार पचून निर्धास्तपणे झोपी गेलेला वाघ अचानक उठलेल्या कोल्हाने जागा झाला. दगड कोसळत होते, आवाज वाढत होता. संतापाने गुरगुरून त्याने शेपटी फुलवली. चपलतेने तो गुहेबाहेर पडला. धीमे पावलं टाकीत आवाजाच्या बाजूला पाहत तो घळण उतरत होता. हाकेकऱ्यांचा आवाज एकदम थांबला. दुसऱ्या क्षणी पूर्वीपेक्षा ओरडा उठला. भांड्याच्या आवाजाने रान दणाणून गेलं. माकड डोंगराच्या माथ्यावरून झाडाचे शेंडे गाठीत चित्कार करीत जंगल उतरत होते. शेंड्यावरून माकडं दिसताच राजा म्हणाला, बाजी, वाघ येतोय. नजर न हलवता राजा रान निरखीत होते. हाका जवळ येत होत्या आणि राजांनी वाघांचं दर्शन झालं. ते अजस्त्र धूळ संतापानं शेपटी फडकवीत पंजे रवीत पुढे येत होतं. उचलणाऱ्या पावलाबरोबर त्याच्या अंगाचं पट्टे झळाळत होते. वाघ अगदी समोरच येत होता. राजांनी गुडघ्यावर हात घेऊन बंदूक पेलली. जाळीतून नळीचं टोक पुढे सरकत होतं. राजांनी नेम धरला. वाघ टप्प्यात येताच बार उडाला. बारा पाठोपाठ वाघाच्या गर्जनेने सारं रान दणाणून गेलं. बाराच्या दारूच्या दुरांड्याने जाळी भरून गेली. सारे चुपचाप बसून होते. बार होताच हरकऱ्यांनी झाडं गाठली. राजांनी पाहिलं, वाघ डरकाळ्या फोडीत चिमणे लोळत होता. दमला की धापत होता. चालण्याचा प्रयत्न करीत पण त्याचा कोनाठाच मोडला होता. हलणं शक्य होत नाही हे समजता सारी ताकद लावून संतापाने उशी घेत होता. तोंडात आलेला दगड फोडीत होता. वाघाच्या थैमानात सारे रान थरथर थरथरत होतं. बार लागला, बाजी म्हणाला, शू. राजाने वाटवलं. वाघाची गुरगुर थांबली. काळ्या कडांनी सजलेलं पांढरं पोट धापत होतं. राजा हळूच जाळी बाहेर आले. पाठोपाठ सारे होते. माझा भाला पण राज येसाजी कुजबुजला, माझी फेक झाल्यावरच गरज पडली तर फेक करा, चला. राजांनी भाला फेलला. जाळी बाहेर सारे आले आणि पडल्या जागेवरून वाघाने डोळे उघडले. अनर्थाला कारणीभूत झालेला शत्रू त्याच्या रोखाने पुढे येत होता. वाघ गरजत उठला. त्या क्षणी राजांचा फाल त्याच्या छातीत भास्कन घुसला. तोंडाशी आलेली काठी दातांनी फोडीत असताना त्याची मान लटकी पडली. बाजीने फाल उचलला. राजांनी त्याला थांबवलं. वाघ मेला होता. सारे नजीक गेले. प्रचंड धूळ पाहत असताना येसाजी म्हणाला, वाघीण आहे. आणि आनंदाने बेहोश झालेल्या येसाजीने तुतारी उचलली. क्षणात तुतारीचा आवाज साऱ्या रानाला शिकारीची वार्ता देऊन मोकळा झाला. आनंदानं बेभान झालेले गावकरी आरोळ्या ठोकीत धावत होते. कित्येकांनी भान विसरून शिवाजीराजांना मिठी मारली, त्यांना उचललं. हाकेकरी गोळा होत होते. एका हाकेकऱ्यांनी वाघाचे दोन छावे आणले, राजांच्या समोर सोडले. राजांनी एका छाव्याला घेण्यासाठी हात पुढे केला. एका एवढ्याशा छावाने पंजा उगारला, ठेस करून दात दाखवले. बळजबरीने छाव्याला कुरवाळीत राजा म्हणाले, या छाव्यासाठीच एका जागी अडली होती.
हवालदार, हे छावे बरोबर घ्या आणि आपल्या शिकारखान्यात शोभतील. एका म्हाताऱ्याने भराभर वाघाच्या मिश्या उपटल्या आणि चकमक काढून जाळल्या. मिशी भारी विषारी असा समज. म्हाताऱ्याचा ऊर भरून आला होता. पचकन वाघावर तो थुंकला आणि म्हणाला, शेराला सव्वा शेर एक ना एक दिवस भेटतोच. म्हाताऱ्याने राजाला हळू दिले नाही. थोड्याच वेळ गावातून करडी लेझीम आली. वाघाचं पाय वाशावर बांधले गेले. वाघ उचलायला 10 जण लागले. साऱ्यांनी उत्स्फूर्त आरोळी ठोकली, शिवाजी महाराज की जय. पाठोपाठ राजांना उचललं गेलं. माणसांच्या खांद्यावरून राजांची मिरवणूक निघाली. संकोचून राजे पाहत होते. बाजी येसाजी चिमणाजी राजांकडे पाहून हसत होते. गावचा निरोप घेत असता राजांनी विचारलं, अरे गावाचं नाव काय? म्हातारा म्हणाला, कुठलं गाव? अरे वळी सुद्धा झालं नाही गाव करून, मग वाघमार नाव ठेवा. अशा प्रकारे छत्रपती शिवरायांनी मात्र ज्या वाघिणीने हैदोस मांडला मावळामध्ये, बऱ्याच जणांची जनावरं मात्र ओढून नेत होता, त्याच वाघिणीचा मात्र पर्दाफाश छत्रपती शिवरायांनी केलं आणि त्यापासून आपल्या जनतेची, आपल्या लोकांची मात्र सुटका केली. जय शिवराय. आपण ऐकत आहात शिवभारत.